नमस्कार. आज आपण जात आहोत Kolhapur पासून 30 ते 40 किलोमीटरवर असलेलं एक प्राचीन शिवमंदिर पाहण्यासाठी, ज्या मंदिराचा उल्लेख आपल्याला करवीर महात्म्यात सुद्धा आढळतो. आणि एक तासाच्या प्रवासानंतर आपण येऊन पोहोचलो आहोत Kolhapur पासून जवळ असलेले आणि Radhanagri तालुक्यात असलेल्या चक्रेश्वर वाडीमध्ये चक्रेश्वर महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. काही पायऱ्या खाली उतरून गेल्यानंतर आपण मंदिरात प्रवेश करतो, तो समोरच आपल्याला गणपतीचं दर्शन होतं. गणपतीनंतर त्याच्याबरोबर मागेच अशा तीन नंदीच्या सुबक मूर्त्या आहेत. मंदिरात आत प्रवेश केल्यानंतर गर्भगृहाच्या आधी अशी खांबांची रचना दिसते. इथे आम्ही चक्रेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं. त्याच्या बाजूलाच तुळजाभवानी देवीची मूर्ती आहे. दर्शन घेऊन मंदिर परिसरात आलो. चक्रेश्वर mahadev मंदिराचा परिसर तसा मोठा आहे. श्रावणात इथे दर्शनासाठी दूरहून भाविक येतात. महाशिवरात्रीला इथे मोठी यात्रा भरते. मंदिर परिसरात अशा अनेक शिवपिंड आम्हाला दिसल्या आणि काही वीरगळ सुद्धा. अशा अनेक वीरगळींचं संवर्धन कसबा बीडच्या mahadev मंदिरात आम्ही पाहिलं होतं. चक्रेश्वर महादेवाच्या या मंदिराबद्दल अनेक दंतकथा आणि पौराणिक कथा सांगितल्या जातात. या संपूर्ण परिसरात अनेक प्राचीन अवशेष सुद्धा सापडले आहेत. मंदिरापासून जवळच तपस्या स्थान देखील आहे, जिथे ऋषीमुनींनी तपस्या केली आहे असे म्हणतात. Kolhapur पासून अगदी जवळ असलेल्या या mahadev मंदिराला तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. Thank you.